नमस्कार, आपण पाहत आहात आपला महाराष्ट्र न्यूज लाईव्ह. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 2 पाटण येथे बालबाजार या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. बालबाजार या उपक्रमामध्ये इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपापल्या दुकानाचं नामफलकापासून तयारी केल्याने शाळेत आठवडी बाजाराचं स्वरूप प्राप्त झालं होतं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी आपापल्या वस्तू विकताना पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञानाचे धडे घेतले. अनेक विद्यार्थ्यांनी QR कोडद्वारे पैसे देण्याघेण्याचे व्यवहार केले, त्याचे प्रात्यक्षिक घेतले. या शालेय बाजारमधील भाजीपाला, फळे, विविध खाद्यपदार्थांची दुकाने पालकांचे आकर्षणाचे केंद्र ठरले. या उपक्रमाचे मात्र उद्दिष्ट साध्य झाल्याने शाळेत आनंद साजरा झाला. बालबाजार या उपक्रमाचे उद्घाटन प्रसंगी शाळा समितीचे उपाध्यक्ष सुदर्शन जाधव, अनिसा सातारकर, भाग्यश्री शेलार उपस्थित होते. तर यावेळी शाळेच्या वतीने सर्वांचे आभार मानून बालबाजार या उपक्रमाची सांगता करण्यात आली.